सर्वांचं मनोगत, सर्वांचं प्रास्ताविक मी या ठिकाणी ऐकलं आणि आपल्या सगळ्यांची आता जबाबदारी आहे. हा कार्यक्रम उदगीरकरांचा आहे आणि उदगीरकरांचा कार्यक्रम असल्यामुळं एक तुमचा प्रतिनिधी म्हणून मी तुमच्या वतीनं एक आठ दिवसापूर्वीच, आठ ते दहा दिवसापूर्वीच मला त्यांचा वेळ भेटला आणि वेळ भेटल्यानंतर मी त्यांना निमंत्रण देण्याकरता मी दिल्लीला त्या ठिकाणी गेलो होतो आणि दिल्लीला निमंत्रण गेल्यानंतर त्यांनी खूप आम्हाला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी वागणूक देऊन त्यांनी सांगितलं की मी कार्यक्रमाला जरूर येईन. मी त्यांना निमंत्रण दिलं होतं अर्चना ताई की ऑगस्ट महिन्यामध्ये ताई तुम्ही, मॅडम तुम्ही त्या ठिकाणी या, पंधरा ऑगस्ट झाल्यानंतरही चालेल किंवा पंधरा ऑगस्ट, दहा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान सुद्धा त्या ठिकाणी चालेल. पण मला एक तीन दिवसापूर्वी मला निरोप आला की डायरेक्ट त्यांच्या सेक्रेटरीचा, तेही I S officer असतात, त्यांनी सांगितलं की तीस तारखेला महाराष्ट्रामध्ये आम्ही त्या ठिकाणी महालक्ष्मीचं दर्शन घेण्याकरता आम्ही त्या ठिकाणी येतोय आणि अन्य कार्यक्रम एक महाराष्ट्र विधानसभेचा सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. शंभर सिम्बॉसिसचा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला तीस तारीख चालेल का? मी लगेच नेते मंडळींना मी विचारणा केली, त्यांनी सांगितलं की तीस काय पंचवीसला जर येत असतील तर ते तुम्ही संधी सोडू नका असं हे सगळ्यांनी सांगितल्यामुळं तुमच्या वतीनं मी ते त्यांना जे त्यांनी सूचना केल्या होत्या त्यांना त्या ठिकाणी होकार आपण त्या ठिकाणी कळवला आणि प्राथमिक दौरा त्यांचा गोपनीय एस पी ऑफिसला, <clears throat> जिल्हाधिकारी महोदय ऑफिसला आणि राज्याच्या चीफ सेक्रेटरीना आणि डी जी आणि इंटेलिजन्सला ब्युरोला त्या ठिकाणी आलेला आहे आणि त्याच्यामध्ये टेंटेटिव्हली प्रोग्राम कसा असायला पाहिजे त्याची रूपरेषा त्यांनी त्या ठिकाणी पाठवलेली आहे. खरं तर राष्ट्रपती आणि प्राईम मिनिस्टरचा हा दौरा, त्यांचा कुठलाही कार्यक्रम एक तासाच्या वरी नसतो, हे प्रोटोकॉलमध्ये त्यांच्या त्या ठिकाणचं असतं. पण मी काल त्या संपदा मॅडमशी चर्चा केली, मॅडम आपण आम्हाला एक तासाचा वेळ दिला आहे पण आम्हाला थोडासा वेळ वाढवून त्या ठिकाणी पाहिजे. ते म्हणाले की तुम्ही टेंटेटिव्हली सर्वांशी चर्चा करून प्रशासनाच्या मार्फत आपण जर राष्ट्रपती भवनला पाठवलात तर त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला वेळ दुरुस्त करून देऊ असं त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. तर त्या नांदेडला खरं तर ते आपलं विमानतळ लातूरचं खूप छोटं आहे, तर ते नांदेडला उतरतील आणि नांदेडला उतरल्यानंतर उदगीरमध्ये डायरेक्ट हेलिकॉप्टर त्या येतील आणि त्यांची हेलिकॉप्टरसुद्धा कसल्याही हवामानामध्ये ते हेलिकॉप्टर ते चालतात, वायुसेनेचे संरक्षण दलाचे ते हेलिकॉप्टर असतात आणि त्यांच्यासोबत तीन हेलिकॉप्टर असतात.
ते स्वतः असतात, बाकीच्या याच्यामध्ये डी जी वगैरे असतात, दुसऱ्या याच्यामध्ये त्यांची सिक्युरिटी वगैरे प्रचंड मोठी सिक्युरिटी त्या ठिकाणची असते. आणि ते उतरल्यानंतर डायरेक्ट जिथं मेन कार्यक्रम आहे बुद्धविहाराचं उद्घाटन, आणि तिथं जातील, ते उद्घाटन वगैरे करतील, तिथं काही प्रार्थना वगैरे त्या ठिकाणी एक पाच ते दहा मिनिटाची होईल. आणि त्यानंतर आम्ही त्यांना विनंती करतोय की उदगीरकरांना तुमचं मार्गदर्शन त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती करतोय की आता त्या दौऱ्यामध्ये ते आलेलं नाही, पण विनंती करतोय आणि ती विनंती मान्यही होईल. आणि मग आपण जिल्हा परिषदचं मैदान किंवा उदयगिरी कॉलेजमध्ये एक त्यांची सभा किंवा त्यांचं मार्गदर्शन ऐकण्याकरता एक रॅली म्हणजे सभा त्या ठिकाणी आयोजित करावी असं आम्ही सगळेजण मिळून आपण आपण त्या ठरवूया. आणि ती जर रॅली जर झाली तर त्या सभेला येतील आणि सभेमध्ये आपण आता इथून आजचा आपल्या आपल्यासोबत चर्चा केल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्याला, महामहिम राज्यपाल, दोन उपमुख्यमंत्र्याला, पालकमंत्र्याला, रामदास आठवले जी आहेत ते त्यांना असं सगळ्यांना आपण निमंत्रण आपण त्या ठिकाणी इथून हे सगळं झाल्यानंतर आम्ही आपण त्या ठिकाणी देऊया. आणि ते सुद्धा आपल्या निमंत्रणाचा स्वीकार करून त्या कार्यक्रमाला येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. मग मुख्यमंत्री आल्यानंतर त्यांचा वेगळा प्रोटोकॉल असणार आहे, राज्यपाल वेगळा असणार आहे, दोन उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, आता ते पूर्ण महाराष्ट्रात येत असल्यामुळं कोण कुठं जायचं ते राज्य पातळीवरती त्या ठिकाणी ठरवलं जाईल. पण माझा प्रयत्न आहे की आम्ही सगळेजण जाऊन उद्या अण्णांची बैठक पुण्यामध्ये आहे, ते देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलतील, मीही त्यांच्याशी बोलतो. उद्या मी मुंबईमध्ये आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यालाही त्यांना तर प्रोग्राम आलाच असेल, पण मीही जाऊन आपल्या उदगीरकरांच्या वतीनं एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनाही निमंत्रण देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. अजितदादांनाही त्या ठिकाणी निमंत्रित करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. पालकमंत्री असतील, इथले खासदार साहेब असतील किंवा इथले सर्व लोकप्रतिनिधी, आपल्या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी असतील किंवा आपले रामदासजी आठवले साहेब असतील, या सगळ्यांना निमंत्रण देण्याचं काम उद्या एक दिवस जाऊन आपण त्या ठिकाणी करूया. आणि परवाला प्रशासनाच्या वतीनं माझ्या उपस्थितीमध्ये जिल्ह्यातले सर्व जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार, खासदार, जिल्हाधिकारी महोदय आणि सर्व प्रशासनाचे असते, मला वाटतं किती बावीस बावीस तारखेला बावीस तारखेला अकरा वाजता एक मोठी विस्तरित बैठक जिल्हाधिकारी महोदयांच्या ऑफिसमध्ये आपण त्या ठिकाणी नियोजन करण्याकरता आपण त्या ठिकाणी ठेवलेली आहे. मला आपल्याला <clears throat> लोकप्रतिनिधी म्हणून विनंती करायची आहे की आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये एकदम उत्साहानं आपण त्या ठिकाणी सहभागी झाला पाहिजे. आपल्या उदगीरची ओळख आता अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामुळं किंवा अगोदरच उदगीरची ओळख एक शैक्षणिक पॅटर्न असेल किंवा वेगळी संस्कृती असेल किंवा पानिपतची लढाई असेल किंवा अन्य कारणाने अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये त्या ठिकाणची आहे. आणि म्हणून आता अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा उल्लेख इथं अण्णांनी केला, अर्चनाताईंनी त्या ठिकाणी केला की लातूर जिल्ह्यामध्ये सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला लातूर जिल्हा झाला, तेव्हापासून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन लातूर जिल्ह्यामध्ये कधीही झालं नव्हतं आणि तो मान आपल्या उदगीरकरांना मिळाला. आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीनं अतिशय तो चांगला कार्यक्रम झाला. देशात नव्हे तर जगामध्ये आपल्या उदगीरचं नाव त्या ठिकाणी गेलं आणि त्या साहित्य संमेलनाचं कौतुक सुद्धा त्या ठिकाणी झालं. म्हणजे एवढा देखणा कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी झालेला आहे. आणि आता महामहिम राष्ट्रपती येत आहेत आणि त्या राष्ट्रपतींना सुद्धा राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा इथं कधी आले नाहीत, देवेंद्र फडणवीस साहेब येऊन गेलेत, माननीय अजितदादा साहेब त्या ठिकाणी येऊन गेलेत, पण त्यांना सुद्धा एक चांगली चांगल्या प्रकारे कार्यक्रम झाला असं त्यांना वाटलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपली ती तयारी त्या ठिकाणी आपण पूर्ण केली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणून सर्व संघटनेचे पदाधिकारी, खरं तर कालच मी कन्फर्म विचारलं किंवा नक्की दौरा आहे का, कारण प्रोग्राम प्राथमिक आल्यानंतर सुद्धा अनेक ते चर्चा करत असतात किंवा हे पावसाचा दिवस आहेत, अन्य काही कारणामुळे काय वातावरण खराब वगैरे बऱ्याच काही गोष्टी त्या ठिकाणी आहेत. तर त्यांनी सांगितलं की कन्फर्म त्या ठिकाणचा दौरा आहे. आणि म्हणून काही आपल्या सगळेजण आम्ही चर्चा करून त्यांना सांगितलं की आपण उद्याच्या उद्या एक प्राथमिक बैठक आपण सर्व संघटनेचे, सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व वेगवेगळ्या संघटनेचे प्रतिनिधी आपण त्यांना बोलवून घेऊन एक प्राथमिक चर्चा आपण त्या ठिकाणी करूया आणि आपण या दौऱ्याच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी कामाला लागूया. आपल्या डेप्युटी कलेक्टर साहेब आपल्याला सूचना आहे की हे तर आता संघटनेची बैठक झाली, एक चांगल्या पद्धतीचं नियोजन कागदावरती वेगवेगळ्या कमिट्या आणि वेगवेगळ्या, जसं काही लोकांनी सूचना केल्या, काही पदाधिकाऱ्यांनी सूचना केल्या, काही प्रतिनिधींनी सूचना केल्या की कॉलेजमधले सुद्धा जे मुलं असतील, कारण त्यांना राष्ट्रपतीची बघण्याची खूप इच्छा त्या ठिकाणची असते आणि म्हणून त्या मुलांना सुद्धा आणण्याकरता आपण त्यांना अर्चनाताईंनी सांगितल्याप्रमाणे फार व्यवस्थितरित्या, खरं तर ताई कसं राहिलं असेल मला माहीत नाही, कारण अण्णा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलं होतं. त्याच्या जेवणाची चर्चा संबंध महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ते साहित्यिक करतात की आम्हाला पुरणपोळीचं आणि तुपाचं जेवण आम्हाला उदगीरमध्ये मिळालं म्हणतात त्यांनी. पण हे मुलांना कसं राहिलं मला तर आजच तुम्ही पहिल्यांदा अर्चनाताई त्या ठिकाणी पैकीताई मला कळालेली गोष्ट आहे. तरी पण अण्णा ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी लक्षात घेतल्या पाहिजे. <clears throat> Motipole sir, तुम्हाला सर्वांना माहिती आहे धोत्रे साहेब, हा दौरा मी जर मंत्री आहे म्हणून मला तिथं जवळ जवळ जाण्याची संधी मिळेल, पण आमदार असतील किंवा अन्य कोणी प्रतिनिधी असतील स्टेजवर सुद्धा काही ठराविकच त्या ठिकाणी प्रोटोकॉल असतो. माझंही कुणी ऐकणार नाही, तुम्हाला सांगतो ना, राज्याच्या प्रमुखाचं सुद्धा कुणी ऐकत नाही. सिक्युरिटीमध्ये तडजोड प्राईम मिनिस्टरच्या आणि राष्ट्रपतीच्या कुणालाही त्यात इंटरफेअर करता येत नाही. म्हणून मला शिंदे साहेब तुम्हाला सूचना आहे, विनंती आहे की आपल्याला झोन करावे लागतील, ह्या सगळ्याचा सन्मान झाला पाहिजे हे असंही आपल्याला त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. कारण सगळ्यांना इच्छा आहे, प्रत्येकाने जाऊन काय स्टेजवरून त्यांना हार घालतील किंवा कुणाला असं होणार नाही, पण त्यांची इच्छा की ज्या झोनमधला पास त्यांना मिळेल त्या झोनमधल्या मध्येच त्या ठिकाणी त्यांना पास अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना एंट्री मिळाली पाहिजे आणि त्यांना बसण्याची व्यवस्था आणि चांगल्या पद्धतीनं ऐकण्याची व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे, हे सुद्धा आपण बारकाईने त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. एक वेळेस नाही, दहा वेळेस आपण त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊया. वेगवेगळ्या संघटनेचे त्या ठिकाणी ए झोन असेल, बी झोन असेल, सी झोन असेल, डी झोन असेल, असं वेगवेगळं. धोत्रे साहेब झोप लागलं काय, मन लावून ऐकताय बघा. हे सगळी जबाबदारी तुम्ही कसं पुस्तिका काढली त्यावेळेस, छान पुस्तिका काढली त्यावेळेस, तसं ह्याचा सुद्धा आपला ठेवा गुडसरकर साहेब, एस एस पाटील साहेब आपल्याला करावा लागणार पाटील साहेब. पण आता आपल्याला सगळ्याची जबाबदारी आपल्याला, नाहीतर प्रशासन करून आलंय, प्रशासन सांगतील आम्हाला, करतील नाही, आपणच ती सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला करावं लागणार आहेत सगळ्या गोष्टी. आणि म्हणून तुम्ही सगळेजण बसा, एक कमिटी फॉर्म करा, वेगवेगळ्या कमिट्या. मग आता मला सकाळी सूचना आली, रमेश अण्णा वगैरे बसल्यानंतर चंद्र पाटील साहेब म्हणले की माझ्याकडे पाण्याचा प्लांट आहे, मी जेवढे लोक येतील तेवढ्याला मी पाणी त्या ठिकाणी देतो. म्हणजे उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी ज्याला कमानीचा सुद्धा एकच रंग असला पाहिजे, एकच पॅटर्न आपण त्या ठिकाणी ठरवून हे सगळे देतील. बोर्ड सुद्धा एकच कलरचे असले पाहिजे. आपण जयपूरला गेल्यानंतर जसं पिंक सिटी म्हणतात तसं आपल्याला उदगीरची सुद्धा एक ओळख वेगळी त्या ठिकाणी येणाऱ्या महामहिमला सुद्धा आणि नेतृत्वाला सुद्धा कळायला पाहिजे की उदगीरमध्ये फार शिस्त त्या ठिकाणची आहे. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये शिवसाहेब जरा ज्या ज्या काही वकील साहेबांनी सूचना केल्या किंवा लकोटे साहेबांनी सूचना केल्या, अण्णांनी सूचना केल्या, त्याचं जरा खूप चांगल्या पद्धतीनं वेगळा मॅन पॉवर तुम्ही त्या ठिकाणी बोलवून घ्या. कारण कमिशनर ऑफिसमधून असेल, महानगरपालिकेच्या किंवा संभाजीनगरमधून असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून मॅन पॉवर मागून आपल्या शहराची रंगरंगोटी सुद्धा चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजे, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि कुठंही असं कुठेतरी काहीतरी पडलेलं आहे, काहीतरी हे आहे, हे दिसता कामा नये असं मला या ठिकाणी वाटतं. आणि स्मृतिचिन्ह देताना सुद्धा जे चांगल्या सूचना आल्यात त्याचं सुद्धा व्यवस्थित त्या ही सगळी कमिटी त्याचं सुद्धा पालन करून आपण चांगल्या पद्धतीनं त्यांना उदगीरच्या वतीनं, उदगीरकरांच्या वतीनं ते सन्मान त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी देऊया. खरं तर खूप चांगल्या सूचना आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. म्हणून पाटील साहेब, प्रत्येक कॉलेजमध्ये आणि शाळेमध्ये सुद्धा आपण सगळेजण प्रतिनिधी वेगवेगळ्या संघटनेचे आपण गेलं पाहिजे. आता तिथल्या बी बैठका आपण घेतल्या पाहिजे. त्या बैठकीमध्ये ज्यांना येणं शक्य आहे आणि तिथं आपल्याला जबाबदारी जिथं झोन दिलाय त्याचा पास त्या ठिकाणी देऊन तिथं त्यांना पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. पण हा कार्यक्रम आपण अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम करावा. ग्रामीण भागातल्या व्यक्तींकरता सुद्धा आम्ही व्यवस्थित त्याचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी करतोय की कशा पद्धतीनं, कारण महिला राष्ट्रपती असल्यामुळं एक त्यांना वेगळा महिलांना सुद्धा एखादा ड्रेस कोड करता येईल का हे आम्ही पाहण्याचं काम करतो. पण अण्णा म्हणतायत की इतक्या लवकर हे शक्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण मोजके तरी दोन तीन हजार महिलांना तरी कसा ड्रेस कोड करून एक आपल्या उदगीरची ओळख कशी वेगळी करता येईल हे बघण्याचं भाग्यश्रीताई आम्ही बघतोय. कारण रात्री मी म्हणालो अण्णाला की काही करता येईल का आपल्याला, तर अण्णा म्हणले की हो हे एवढा फार कमी वेळ आहे, हजार दोन हजार, तर ते काही करता येते का आपण त्या ठिकाणी बघूया. कारण महिलांना एवढी उत्सुकता आहे, अनेक महिला अनेक वेगवेगळ्या गटाच्या आम्हाला फोन करतायत की साहेब आम्हाला कार्यक्रमाला यायचं आहे. आज आम्हाला गर्व आहे की आमच्या देशाच्या महामहिम राष्ट्रपती ह्या महिला आहेत आणि आम्हाला त्यांना पाहायला यायचं आहे. अनेक महिलांचे फोन, अनेक गटांचे फोन आम्हाला येते. तर आम्ही त्याची चर्चा करून कशा पद्धतीने, कारण पावसाचे दिवस आहेत आणि वेदरने सुद्धा तीस तारखेला पाऊस येईल असं त्या ठिकाणी सांगतायत आणि त्याचं सुद्धा कशा पद्धतीनं व्यवस्था आपल्याला करता येईल हे सुद्धा बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. आणि आपण खरं तर बबनदादा काल रात्री सात वाजता ही सूचना तुम्हा सगळ्यांना दिली आणि एवढ्या मोठ्या संख्येने सगळ्या संघटनेचे पदाधिकारी सर्व कामधंदे आपण सर्व सोडून एवढ्या चांगल्या बैठकीला आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून, तुमचा जनसेवक म्हणून मी मनापासून तुमचे अंतःकरणापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आता इथून पुढे त्यांचा महामहिम राष्ट्रपती येत आहेत त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याकरता सुद्धा एकच लाईन जशी आज लखोटिया साहेबांनी टाकली तशाच पद्धतीचं कुठेही त्याला राजकीय रंग कुणीही आणता कामा नये.
तेच लाईन त्या ठिकाणी सगळीकडे तोच पोस्ट त्या ठिकाणी गेली पाहिजे. नाही तर काय व्हावं लागलंय, कोणीतरी माझा कार्यकर्ता उठतो आणि तशी पोस्ट टाकतो, कोणीतरी दुसरा लगेच ती पोस्ट टाकतो, कोणीतरी तिसरा एक. तशासाठी जरा एक आपण डेप्युटी कलेक्टर लखोटिया साहेब अण्णा एक एकच मॅटर त्या ठिकाणी तयार करा आणि तीच पोस्ट शेवटच्या माणसापर्यंत बेदरे साहेब त्या ठिकाणी गेली पाहिजे, असं मला या ठिकाणी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मला माझी अपेक्षा त्या ठिकाणची आहे. बरोबर आहे कुलकर्णी साहेब? असं मला या ठिकाणी वकील साहेब मला असं वाटतं. म्हणून तुम्ही तज्ज्ञ मंडळींनी व्यवस्थितरित्या त्याचं मॅटर तयार करून तुम्ही त्या ठिकाणी द्या. बॅनरवर सुद्धा कसा प्रोटोकॉल आहे एकदा डेप्युटी कलेक्टर साहेब त्या ठिकाणी बघा, कारण मला म्हणजे त्यातली प्रोटोकॉलमध्ये काय तेवढीशी माहिती आहे, पण बॅनरवर मॅडमचा फोटो टाकता येईल का? उदगीर नगरीमध्ये त्यांचं स्वागत म्हणून असं आपल्याला लिहिता येईल का? कमानीमध्ये कशा पद्धतीनं काय कशा करता येईल, हे सगळं जरा थोडंसं बघावं लागणार आहे. आणि वेगवेगळ्या चौकामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फतमध्ये वेगवेगळ्या कुणी वासुदेव संघटना येत आहेत, आम्हाला त्यांचं स्वागत करायचं, कुणीतरी चौकात राहून ते स्वागत करतील, कुणी बँड पथकं असतील, कुणी गणेश मंडळी असतील, कुण्या कुण्या चौकामध्ये उभारून त्यांचं त्या ठिकाणी न लांबून का होईना नमस्कार करून त्यांचं स्वागत त्या ठिकाणी करता येते का, हे सगळं जरा बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं, कारण खूप दिवस कमी आहे आणि खूप आपल्याला काम करायचं आहे. खरं तर उद्या मी हे निमंत्रण देण्याकरता एक दिवस मुंबईला चाललोय आज संध्याकाळीच, म्हणून नाहीतर मी कंटिन्यू तीस तारखेपर्यंत मी इथून हलणार नव्हतो, पण एक दिवसाकरता उद्या मला मुंबईला त्या ठिकाणी हे सगळे पत्र तयार करून मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, महामहिम राज्यपाल, पालकमंत्री, आता बौद्धविहाराचा कार्यक्रम असल्यामुळे रामदास आठवले साहेब, ह्या सगळ्यांना निमंत्रण देण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आपल्याला खासदार साहेबांना सुद्धा, आपले लोकप्रतिनिधी लातूरचे त्यांना सुद्धा निमंत्रित करून आता परवाच्या बैठकीला सुद्धा आपण कलेक्टर मॅडमला सूचना, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व खासदार आणि सर्व आपल्या डिपार्टमेंटचे, मला वाटतं बेचाळीस का त्रेचाळीस डिपार्टमेंटचे सर्व प्रमुख आम्ही त्या ठिकाणी बसून प्रशासनाच्या वतीनं तर नियोजन करून, पण आपली जबाबदारी जास्तीत जास्त लोकसंख्या आणून आपल्याला साध्य काय करायचंय, आपले साध्य आहे एकच, आपला ध्यास आहे उदगीरला जिल्हा करायचा. आपल्याला हे कशासाठी करतोय आपण हे सगळं? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये काय त्रास झाला धोत्रे साहेब, तुम्हाला मला मला माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्याची कल्पना. अण्णा आजही आपण परिचय आहोत. कशासाठी घेतला आपण हे, की आपल्या उदगीरचं नाव आपण तिथं काय ठराव घेतला, की आपला उदगीर जिल्हा झाला पाहिजे. एक एक सिस्टीम आहे, एक सुरुवात आहे की त्याला एक महत्व असतं की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये ठराव झाला की उदगीर जिल्हा निर्मिती झाला पाहिजे, एक ठराव झाला, ही फार महत्वाचं आहे. राष्ट्रपती ते येऊन गेल्या, उदगीरचं नाव पूर्ण देशात त्या ठिकाणी जाणार आहे, नॅशनल मीडिया इथे येणार आहे, राज्याचा सगळा मीडिया त्या ठिकाणी इथे येणार आहे. म्हणून धोत्रे साहेब, सर्व पत्रकारांना माझी विनंती आहे, बबनदादा, मोतीपोळे सर, की आपल्याला होस्ट आहोत आपण, म्हणून जे नॅशनल मीडिया येईल, राज्याचा मीडिया त्या ठिकाणी येईल, त्याचा आदरातिथ्य सुद्धा सर्व आपल्या पत्रकार रोशन भाऊ आपल्या त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने त्यांचं त्या ठिकाणी स्वागत किंवा त्यांना सगळी व्यवस्था करण्याचं काम आपली त्या ठिकाणी करावं लागणार आहे. कारण हे कशासाठी करतो तरी आपलं नाव सगळीकडे गेलं पाहिजे. आणि मुख्यमंत्री आपण विनंती करूया, कारण तीन कार्यक्रम असल्यामुळे कोण कुठं जायचं ते ठरवतील, पण मी विनंती करतोय दोन उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना, जर हे तिघं जर आले तर मी जर जरूर भाषणामध्ये प्रोटोकॉल सोडून मी त्याची मागणी मी त्या ठिकाणी करेन. प्रोटोकॉल सोडून, कारण प्रोटोकॉल जो कार्यक्रम आहे त्याच्यावर भाषण त्या ठिकाणी करावं लागतं. आणि वकील साहेब फार मोजकं, तिथं काही एवढं बोलायला जमत नाही, मला सुद्धा मला वाटतं दोन का तीन मिनिट त्या ठिकाणी देतील. मुख्यमंत्री आले तर त्यांना पाच मिनिटं त्या ठिकाणी देतील, दोन उपमुख्यमंत्र्यांना त्यांना सुद्धा दोन ते तीन मिनिटं त्या ठिकाणी बोलायला देतील. आणि मग डायरेक्ट राष्ट्रपती, राज्यपाल थोडंसं बघता येईल त्यांना टाइम असेल तर ते बोलतील, आणि मग पुन्हा राष्ट्रपती. एक तासाच्या की सव्वा तासात दीड तासाच्या वरी कार्यक्रम त्या ठिकाणी असतो, तो प्रोटोकॉलच आहे त्या ठिकाणी. आणि मग तरी पण जर हे लोकप्रतिनिधी आले, हे सर्व इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही उभा केले, आता जिल्ह्यामध्ये जिल्हा करण्यामध्ये कुठेही त्याची कमतरता त्या ठिकाणी नाही, आणि म्हणून आपण त्या ठिकाणी मी प्रोटोकॉल तोडून मागणी त्या ठिकाणी करीन, माझ्यावरती मीडिया वगैरे टीका करतील किंवा हा प्रोटोकॉल तोडून हा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी मागणी केली, पण उदगीरकरांसाठी मी करणार. आणि त्याबरोबरच बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणच्या आहेत. आज तुम्ही बघताय की आपण जिल्हा निर्मितीचं पाऊल, एक पहिलं पाऊल आपण टाकलंय की ए आर टी ओचं ऑफिस आपण उदगीरला आणलंय. त्याची सुरुवात सुद्धा खरं तर अनेक जण बेदरे साहेब ह्या जागेत त्या जागेत करा म्हणत होते, पण प्रशासनाची इच्छा काय होती की परमनंट एकदा जर जागा मिळाली तर ते परमनंट होईल असं म्हणून त्यांनी श्यामलाल इंजिनिअरिंग कॉलेजची जागा जिल्हाधिकारी महोदय आणि डेप्युटी कलेक्टरनी त्या ठिकाणी दिलेली आहे. मला वाटतंय एक ते पाचच्या दरम्यानमध्ये आपण त्याचं उद्घाटन सुद्धा आपण त्या ठिकाणी करूया. आणि आपण आता एम एच ट्वेंटी फोर नाही तर आता एम एच पंचावन्न आपण त्या ठिकाणी आहोत. आपण सुरुवात केली आहे त्याची.
म्हणून खूप वेळ काय आता लागणार नाही, प्रतीक्षा आपल्याला काय जास्त करावी लागणार नाही. त्याच्याकरता हे मुद्दामहून जाणीवपूर्वक देशाचे मुख्य व्यक्ती आपल्याला आणून आपल्या उदगीरचं नाव एक रोशन करावं हाच यामागचा उद्देश आहे. खरं तर त्यांनी आज त्या कार्यक्रमामध्ये फक्त बुद्धविहाराला वेळ त्या ठिकाणी दिलेला आहे, पण आम्ही आणि जिल्हाधिकारी मॅडम, डेप्टी कलेक्टर सगळ्यांचं आमचं विनंती आहे की तहसील कार्यालयाची बिल्डिंग तयार आहे, D Y S P, police station, police वसाहत त्या ठिकाणी तयार आहे, त्याचं सुद्धा उद्घाटन राष्ट्रपती महोदय, मुख्यमंत्री महोदय, दोन उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, खासदार या सगळ्यांच्या उपस्थितीत व्हावं अशी आमची इच्छा आहे. तसं आम्ही पत्रसुद्धा उद्याची मिटिंग झाल्यानंतर आम्ही राष्ट्रपती महोदयांना आणि राज्याच्या चीफ सेक्रेटरीना आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आणि ते त्यांनी सांगितलं की तिथल्या सेक्रेटरीनी जर तुमचा जर प्रस्ताव आला तर आपण त्या स्टेजवरूनच आपण रिमोट दाबून त्याचं उद्घाटन सुद्धा आपण त्या ठिकाणी करू असं त्या ठिकाणी आपल्याला सांगितलंय. तो कार्यक्रम संपल्यानंतर मॅडमनी सांगितलंय की मी तुमच्या इथं जेवण करून जाणार आहे. आणि म्हणून मला कुठेतरी एक प्रोग्राम पुरणपोळी आम्ही कुठेतरी प्रोग्राम असं करावं म्हणलं होतं, पण त्या त्यांच्या एडीसीनी अजिबात त्यांनी परवानगी दिली नाही बाहेर. ते म्हणतात की शासकीय विश्रामगृहालाच जेवण त्या ठिकाणी त्यांचं झालं पाहिजे. आणि त्या जेवणाचं तपासण्या एवढ्या असतात की ते कोणीही त्याच्यामध्ये इंटरफेअर त्या ठिकाणी करू शकत नाही. आणि म्हणून ते जेवण तिथंच रे रेस्ट हाऊसला होईल. म्हणून कार्यक्रम संपल्यानंतर ते रेस्ट हाऊसला जातील, जेवण करतील, परत ते हेलिपॅडला येतील आणि नांदेडला जातील आणि नांदेडहून डायरेक्ट दिल्लीला त्या ठिकाणी जाणार आहेत. म्हणून आता शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत. माझा पहिला उद्देश होता की जिल्हा परिषदच्या मैदानावरतीच हा कार्यक्रम झाला पाहिजे होता. एक शहरामध्ये येणाऱ्या लोकांना त्याची गैरसोय होणार नाही, त्यांना अडचण त्या ठिकाणी होणार नाही. पण अजिबात एडीसी परवानगी देत नाही. की ते म्हणतात की राष्ट्रपती महोदयांच्या कार्यक्रमाला चार गेट्स त्या ठिकाणी लागत असतात आणि तिथं सुद्धा एक चार पाच हजार लोकच त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था जिल्हा परिषद मैदानावरती आहे. आज खूप मोठा क्राऊड येण्याची शक्यता आहे आणि तुम्ही जर ठरवलं तर एक इतिहासच त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून तुम्ही आतापासूनच वेगळ्या पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला काम करावं लागणार आहे आणि म्हणून एक वेगळ्या पद्धतीचा मेसेज वगैरे त्या ठिकाणी आपण तयार करा. आता आपण जिल्हा परिषदचं मैदान पण आपण त्या ठिकाणी उदयगिरीचं बघूया, ते कोण पी डब्ल्यूचे अधिकारी वगैरे लवकरात लवकर मंडप उभारणीचं काम आपण त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि जर तिथून राष्ट्रपती महोदयांची परवानगी जर आली तर तहसील आणि हे दोन तीन बिल्डिंगचं सुद्धा लोकार्पण सोहळा त्यांच्या उपस्थितीमध्येच आपण त्या ठिकाणी करूया. आपण सर्वजण उदगीरकर या कार्यक्रमाचे होस्ट आहोत.
त्या कार्यक्रमाचे आपण होस्ट आहोत असं समजून आपण तो कार्यक्रम आपल्याला यशस्वी करायचा आहे. आणि मोतीलालजी, जे आता ते तुम तुम तुमचं जे स्वप्न आहे ते स्वप्न सुद्धा हा कार्यक्रम झाल्यानंतर, आता तुम्ही जे दोन तीन लेटर मला मागितले ते मी लेटर दिलेत, पण आपली ही बिदरची रेल्वे आता आता कंटिन्यू करण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. थोड्याशा अडचणी होत्या मध्यंतरी अण्णा, आपण थांबलो, पण अडचणी आता सगळ्या झाल्या. आता बिदर ते मुंबई हे रेग्युलर रेल्वे झाल्याकरता आपण प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू आणि ते करूनच घेण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. कुणी किती जरी सर मळबागी सर कुणी जरी कुणी जरी काही जरी केलं पण आता हे आपला हक्क आहे. तर विनाकारण येऊन थांबणे हे सुद्धा बरोबर नाही सर, की रोज एवढी गर्दी आहे त्या रेल्वेला, आणखीन सुद्धा एखादी वंदे भारत सुरू करता येते का हे सुद्धा प्रयत्न माझा त्या ठिकाणचा आहे. आणि त्याच्याकरता सुद्धा मी निवेदन अश्विनी वैष्णवे साहेबांना आपण अश्विनी वैष्णव साहेबांना आपण आपण त्या ठिकाणी दिलंय, त्यांना आपण बोललोय. त्यांनी सांगितलं की हे लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी भेटा, आपण ते सुद्धा त्या ठिकाणी तुमच्या मागण्या आपण मान्य करूया. कारण आज ते सत्ताधारी पक्षामध्ये मी आहे आणि त्यांचे पी एस वेदप्रकाश जी म्हणून आहेत, ते माझे अतिशय चांगले मित्र आहेत आणि ते म्हणाले की साहेबांशी तुमची चर्चा झाली आहे आणि मी तही तसाही प्रस्ताव मी त्या ठिकाणी तयार केलेला आहे. थोडासा आपण चिकाटी लावून जिद्द धरून जर आपण बसलो तर न होणारी गोष्ट सुद्धा त्या ठिकाणी होत असती आणि तेही करण्याचं काम अण्णा आपण भविष्यकाळामध्ये आपल्याला करावं लागणार आहे. फार वेळ कमी आहे, फार वेळ कमी असल्यामुळे जर आपल्याला पळावं लागणार आहे. आता दोन्ही एम I D C मंजूर झाल्या, आता जागाही मोजणी मोजणी त्या ठिकाणी झालेली आहे. आता ते लवकरात लवकर जर ते आपल्याला त्यांची परवानगी मिळाली तर तिथं बोर्ड लावून एखादा उद्योग तिथं कसा येईल हे सुद्धा भविष्यात बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. पण आपण लखोटिया साहेब, तुम्ही, रमेश अण्णा आणि तुमची सगळी टीम कमी वेळामध्ये, डेप्टी कलेक्टर साहेब तुम्ही सगळ्यांनी कमी वेळामध्ये सर्व ह्या प्रमुखांना इथं बोलवून घेऊन त्यांच्या सूचना आपण ऐकलात, ऐकून घेतलात आणि सूचनाही खूप चांगल्या केलात, त्याबद्दल मी मनापासून अंतःकरणापासून आपले आभार व्यक्त करतो आणि हे कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य करावा अशी नम्र विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.